बघा, एका शंकूची उंची 25 सेंटीमीटर व पायालगतची त्रिज्या 50 सेंटीमीटर आहे. जर शंकूचा आकार बदलवून गोळा तयार केल्यास गोळ्याची त्रिज्या काय असेल, असा प्रश्न. लेकरांनो, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. किंवा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये लेकरांनो, खास करून ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न तुमच्या सरावासाठी उपलब्ध आहेत. प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील केवळ चार दोन शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत, बिनधास्त विचारा. इथं शंकूला वितळवायचं आणि त्यापासून एक वर्तुळाकार गोळा तयार करायचा. गोळ्याची त्रिज्या विचारली म्हणजे प्रश्न सोडवायचा कसा? तर इथं गोळ्याचं घनफळ, गोळ्याचं घनफळ बराबर शंकूचं घनफळ. इथं काय करायचं तर घनफळांची सूत्र लिहायची. आता गोळ्याचं घनफळ काढण्यासाठी 4/3 pi r cube, तर शंकूचं घनफळ काढतो आम्ही 1/3 पाय आर वर्ग एच. हे काही सूत्र पाठ करा. इथं सारख्या असलेल्या गोष्टी म्हणजे पाय पाय कट करा. 4 भागीला तीन, त्याच्यासोबत आर क्यूब म्हणजे घन, 1/3 गुणिला आर वर्ग म्हणजे हे काय आहे? शंकूचं घनफळ. त्याच्यामधला आर वर्ग म्हणजे या शंकूची ही त्रिज्या आणि तिचा वर्ग करायचा. आता याच्यासोबत एच म्हणजे हाईट, उंची आहे शंकूची, ती गुणीला घ्यायची. घेतली सर. आता लेकरांनो, चार भागीला तीन गुणिला आर घन बराबर 1/3, हा वर्ग म्हणजे 2500, सोबत गुणिला 25. लेकरांनो, या आर क्यूबला एकटं करा.
आता लक्ष द्या, 2525 सोबत हे पद आहे, म्हणजे 2500 याच्यासोबत 25, याला भागीला 3 आणि याच्यासोबत येतात हे 4 आणि हे 3 जातात इथं वरी. याचा अर्थ असा की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. पुढे चला, हे 3ला 3 खलास होतील आणि हा भाग जातो 625 न. म्हणजे आर क्यूब म्हणजे काय हो सर? तर या आर क्यूबचा उत्तर 625 सोबत 25, आर क्यूब म्हणजे हा गुणाकार 15,625. लेकरांनो, हे घनपद घालवायचं असेल तर समोरील संख्या घनमुळात ठेवा, हा गणितीय गुणधर्म. आता आर म्हणजे काय, तर 15,625 घनमूळ लेकरांनो, अर्थात आर म्हणजे रेडियस, विचारलेली त्या गोळ्याची त्रिज्या किती, 25 सेंटीमीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, वर्तुळाचे घनफळ, शंकूचे घनफळ ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.